गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज मार्केट आफ्टर मार्केट आवर्स मी हे रेकॉर्ड करतो आहे. आत्ता शेवटी अगदी दोन मिनटं कमी असताना मी रेड टेप सेल केलेला आहे आणि इंडिकेटर्स दाखवत होते की अजून वर जाण्याची शक्यता कमी आहे, तर त्याच्यामुळे मी एकशे सेहेचाळीस रुपये तीस पैशाला माझा प्रॉफिट बुक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला बारा टक्क्याच्या वर गेन्स झालेले आहेत. साधारणतः तीन महिने, महिन्याला चार टक्क्याच्या आसपास मला हे पडलेलं आहे. तर अशा प्रकारे मी प्रॉफिट बुक केलेला आहे. तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे की तुम्हीही अशाच प्रकारे पेपर ट्रेड घेऊन तुम्ही काम करावं आणि अभ्यास करावा. आता तुम्ही त्र्याऐंशी दिवस दिवसापूर्वीची किंमत जर का पाहिली असेल तर पाहिली तर ती साधारण एकशे तीस वगैरे काहीतरी येते. तर त्यावेळेस माझं परचेस झालेलं होतं रेड टेप. त्यानंतर तो खाली पण आला होता, त्यावेळेस मी ॲव्हरेज पण केलेलं होतं थोडंसं आणि त्या ॲव्हरेजचे शेअर मागेच विकलेले आहेत आणि हे राहिलेले जे सुरुवातीला विकत घेतलेले शेअर्स होते हे मी आत्ता आज विकलेले आहेत. तर हे कशा प्रकारे घ्यावं, कंपन्या कुठल्या कुठल्या आपण सिलेक्ट कराव्यात, मी रेड टेप का सिलेक्ट केली, हे तुम्ही स्क्रीनरमध्ये वगैरे जाऊन बघा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे कंपन्या सिलेक्ट करायच्या असतात, कशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये पोझिशनल ट्रेड्स घ्यायचा असतो. तर हे तुम्ही स्वतः ट्रेड हा पेपरवर घेतला आहे असं समजून तुम्ही ह्याचा स्टडी करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये होणारा फायदा, नफा, नोटा, तोटा, नुकसान वगैरे सगळं दिसेल. चला, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.